नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे तुरीच्या डाळीपासून एक अशी भन्नाट चवीची रेसिपी बनवत आहे. तर रेसिपी खूप सोपी आहे. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कुठेही स्किप करून बघू नका, तरच तुम्हाला माहीत पडेल की ही नक्की रेसिपी आहे तरी काय. तुम्ही दोन पोळ्या खाण्याऐवजी चार पोळ्या खासाल आणि चाटून पुसून ताटसुद्धा रिकामं होईल. चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग मस्त अशी चविष्ट स्वादिष्ट तोंडाला पाणी सुटेल अशी भन्नाट चवीची रेसिपी आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथं माझ्याकडे चार चमचे तुरीची डाळ आहे. बघा, इथं मी पोहे खायचा जो चम्मच असते त्या चमच्याने मोजून चार चमचे घेतले आहे. चला तर मग आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. आता सगळ्यात अगोदर इथं मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि तवा छान व्यवस्थित गरम झाला तर आपल्याला सगळ्यात आधी वाटण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथं मी मोठ्या आकारामध्ये एक कांदा घेतला आहे, त्याचे उभे काप पातळ केले आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा कट करून घेतला. इथं पाच सहा लसणीच्या पाकळ्या आहे, ह्या कट करून घेतल्या. अर्धा इंच इतका आला आहे. वाटण करून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला हे तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी कांदा घालून घेते. यापूर्वी तुम्ही अशी रेसिपी कधीच बनवलेली नसेल तर आज माझ्या पद्धतीने बनवून बघा. तर यामध्ये थोडं तेल घालूया आणि कांद्याला आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता इथे कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे, तर यामध्येच आपल्याला लसूण आणि आलं हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर या कांद्यामध्येच मी छान हे भाजून घेते दोन तीन मिनिटासाठी. आणि इथं दोन मिनटं मी छान लसूण आलं परतून घेतलं आहे. आता याला मी काढून घेते. आता यामध्येच आपल्याला टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर इथं टोमॅटोवरती मी तेल नाही घालत, हा असाच भाजून घेते. फक्त दोन तीन मिनटं याला असं छान परतून घेऊया. आता इथे तव्यावरती ही तुरीची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथं मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. तर ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथं तुरीची डाळ मी तीन चार चमचे घेतली आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि ही तुरीची डाळ आपल्याला रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. हे दोन तीन मिनिटासाठी व्यवस्थित अशी परतून घेते. आणि इथं मी दोन तीन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतली आहे. तुम्ही बघू शकता याचा हलकासा रंग चेंज झाला आहे. आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. आता गॅस करूया बंद आणि हे काढून घेऊया. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही डाळ जळायला नको, तर जास्त जळली तर आपण जे भाजी करत आहे ते टेस्टी होणार नाही. तर डायरेक्ट याला मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता हे मिश्रण संपूर्ण गार करून घेऊया आणि मग याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण कसं करायचं, रवाळ टेक्स्चर असलं पाहिजे असं करायचं. तर जास्त जाड पण नको आणि जास्त बारीकसुद्धा नको, मध्यम प्रमाणे याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर थोडंसं याच्यामध्ये कण कण दिसले पाहिजेत याप्रमाणे वाटण करून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण गार झालं की याचं मी वाटण करून घेते. आता सगळ्यात अगोदर इथं गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणि तुम्ही हे वाटण बघू शकता, जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, छान असं रवाळ आहे, थोड्या प्रमाणात कणकण दिसत आहे, असंच वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण सगळं यामध्ये घालून घ्यायचं. आता यामध्ये मी वाटण घालून घेतलं आहे. आता छान याला गॅस मंद आचेवर करून चार पाच मिनटं छान परतून घेऊया. आता हे वाटण मी छान चार ते पाच मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट हे घालून घ्यायचं, अर्धा चम्मच हळद हे सुद्धा घालून घेऊया आणि अर्धा चमचा गरम मसाला हा सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ लागेल. छान मिक्स करून घेऊया आणि फक्त दोन तीन मिनटं व्यवस्थित हे मसाले यामध्ये छान परतून घेऊया. आता इथे मी दोन ते तीन मिनटं छान हा मसाला परतून घेतला. मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी घालते आणि आता आणखी यामध्ये पाणी घालून घेते, आणखी थोडं पाणी घालते. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी दीड ग्लास पाणी घातलं आहे. तुम्हाला आता ही भाजी जरी अशी सरसरीत वाटत असेल तरी थोड्याच वेळात ही भाजी अशी जाडसर होण्यास सुरुवात होते.
छान याला मिक्स करून घेऊया. आता यावर आपल्याला झाकण न ठेवता दहा मिनिटासाठी छान ही भाजी मस्त अशी खडखडून शिजवून घ्यायची आहे. फक्त अधूनमधून याला परतून घ्यायचे आहे, नाहीतर मग यामध्ये गुठळ्या जमा होतील. याला अधूनमधून परततसुद्धा घेऊया. आता झाकण न ठेवता दहा मिनटं ही भाजी मी छान शिजवून घेते. तर इथे जवळपास दहा मिनटं झाली आहे आणि तुम्ही बघू शकता छान मिळून आली ही भाजी. आपण जेव्हा पाणी घातलं होतं तेव्हा एकदम पातळ दिसत होती. आता तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर झाली, एकसंध झाली आहे आणि खायला तर जबरदस्त लागते आणि सुगंधही छान येत आहे. तर बघा मस्त अशी, आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, याप्रमाणे झाली पाहिजे तेव्हाच चवीला ही भाजी छान लागते. आता गॅस करूया बंद आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही रेसिपी बनवून तयार आहे. तर मग तुम्ही याला काय नाव द्याल, तुरीची कच्ची डाळ वापरून केलेली भाजी असं सुद्धा म्हणू शकता. गावाकडची थोडी पद्धत वेगळी आहे. तर या भाजीला गावाकडे बंगा असं म्हणतात. गावाकडे ही भाजी आवर्जून केली जाते आणि ही भाजी खायला एकदम चविष्ट लागते. तर ही तुम्ही पोळीसोबत किंवा मग भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, चुरून खायला मज्जाच वेगळी येते, किंवा मग भातासोबतसुद्धा खूप छान लागते आणि पटकन अशी घाई गडबडच्या वेळेस बनवून तयार होते. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली लगेच कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.